आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आशिषजींचे मी आभार मानेन आणि मुंबई भाजपचे देखील मी आभार मानेन की या कर्तव्यपूर्तीकरता आपण माझा सन्मान केला. खरं म्हणजे मी असं समजतो की ज्या अनेक लोकांनी हे मानांकन मिळवण्याकरता अथक प्रयत्न केले त्या सगळ्यांच्या वतीनं हा सन्मान मी स्वीकारलेला आहे. त्यामुळे ते सगळे लोक या सन्मानाचे खरे अधिकारी आहेत, पण कोणीतरी प्रतीक म्हणून तो स्वीकारावा लागतो, म्हणून त्यांच्या सगळ्यांचं प्रतीक म्हणून मी तो स्वीकारलाय. आणि मला या गोष्टीचा विशेष अभिमान आहे की पंडित हृदयनाथजी मंगेशकर यांच्या हातून हा सन्मान होतोय, ज्यांच्या संगीतानं, गीताने, वाणीनं खऱ्या अर्थानं मराठी माणसाला आणि मराठी माणसाच्या भावविश्वाला एक वेगळी उभारी आली. आणि शिवकल्याण राजा या संदर्भात तर आपल्याला माहिती आहे, 51 वर्ष सातत्याने पिढ्या बदलत गेल्या, पण त्याच बाण्यानं या ठिकाणी स्फुरण देण्याचं काम हे शिवकल्याण राजाने आपल्याकरता केलं. आणि आजही ही सगळी गीतं ऐकल्यानंतर आपले रोमांच उभे होतात आणि पुन्हा एकदा देव, देश आणि धर्माकरता लढण्याकरता आपण तयार होतो. आपल्या संस्कृतीला जपण्याची आपल्या मनामध्ये एक उभारी तयार होते. आणि म्हणून मी खरं म्हणजे पंडित हृदयनाथजींचं, उषाताईंचं या ठिकाणी अतिशय मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या हातून हा सन्मान माझा होणं हा माझ्याकरता अत्यंत गौरवाचा क्षण आहे हे या ठिकाणी नमूद करतो. त्यांचे देखील मनापासून आभार मानतो.